हां.
तिथे गेले तर सहापैकी तीन खण जे होते असे एक दोन तीन हे याला खणं म्हणतात,
हो.
असे हे जळालेले होते. आणि त्याच्यातून ते मार्ग काढून देवीला त्यांनी घेतलं आणि सरळ ह्या वाड्यामध्ये हा कोनाडा होता, इथं आणून तिला बसवलं.
हां. वाडा तुमचाच म्हणजे.
हा वाडाच आमचा होता त्यावेळी.
हां.
आणि मग तिला एक एकवीस लिटर दूध, दही, त्याचे अभिषेक, तिला शांत करण्यात, कारण की आळ लागली होती पूर्ण तिला, तिला शांत केलं.
हां.
आणि ज्यावेळेस तिला इथं स्थानापन्न केलं त्यावेळेसच तिने दृष्टांत दिला की आता माझी जागा बदलायची नाही आणि माझ्या डोक्यावर कळस बांधायचा नाही, अशा पद्धतीने तिला तेव्हापासून ती इथे आहे.
अच्छा.
आता आमची तिसरी पिढी.
हो.
आता ह्या भद्रकाली एकूण भारतामध्ये तीन,
हां.
एक पैठणला आहे ती कुमारिका, दुसरी जी आहे ती काशी विश्वनाथ मंदिर, काशी विश्वनाथ मंदिराच्या बाजूलाच भद्रकाली मंदिर दिसेल तुम्हाला.
हां. हां. हो. अच्छा.
आणि तिसरी जी भद्रकाली ती नाशिकला आहे.
हां.
अशा तीन भद्रकाली, पण तिचे कार्य वेगळे आहे, तिचं कार्य वेगळं, तिचं कार्य वेगळं. तर धर्म राजा एक होता इथं आणि त्याला दोन मुलं होती,
हो.
पाहिजे अजून?
एक भद्र आणि एक सुभद्र.
हां.
तर हे दोन मुलापैकी जो भद्र होता तो थोडा अनुरूप होता, म्हणजे त्याला रूप नव्हतं, रंग नव्हता, ज्ञान नव्हतं, काळा होता असं म्हणजे त्याच्यात होता.
हो. हं.
आणि जो सुभद्र होता तो विद्वान होता, पंडित होता, सगळ्या गोष्टी ज्ञानी होता. पण तो भद्रकाली देवीची सेवा खूप करायचा
हो.
आणि ते करत असताना देवी त्याला प्रसन्न झाली.
हां.
म्हणजे तुला काय वर पाहिजे? काय नाही, मला तुझ्या चरणावर जागा पाहिजे, त्याच्याशिवाय मला काही नको, असं ती
हां.
वरून घे.
सांगितलं. नाही,
हो हो, हं, घ्या वरतून.
त्याला तिने आशीर्वाद दिला की नाही, तू इतकी माझा भक्त आहेस, तू तिचं दर्शन किंवा तिचं नित्य हे केल्याशिवाय
हो.
पाणी पाणी.
की तू काहीच करू शकत नाही. म्हणून ती प्रसन्न झाली आणि म्हणे आधी कालिका म्हणून होती ही देवी, पण आता तू एवढे भक्त तर माझं माझ्या आधी तुझं नाव लागेल
हो, आहे पाणी आहे.
हां.
मला, म्हणून ती कालिकाची भद्रकाली झाली.
अच्छा.
आणि मग तो ज्ञानी झाला, त्याचा कुरूपपणा गेला, तो विद्वानही झाला,
काय?
हं.
त्याचं लग्नकार्य होत नव्हतं म्हणून अशा अडचणी त्याला यायच्या. तर तेव्हापासून ह्या देवीचं असं आहे, आता माझ्या दर्शनाला जो कोणी येईल, म्हणजे मुलगा असो किंवा मुलगी असो, की ज्यांचं विवाह सगळ्या गोष्टी असूनही योग योग येत नाही किंवा त्याचं होत नाही, अशा वेळेस ह्या माझ्या देवीचे पाच दर्शनं घेतल्यानंतर त्याचा मनासारखा योग घेऊन येतो, अशी हिची आख्यायिका.
हं. हो. हो.
तर तिच्यासाठी तीन गोष्टी लागतात. एक श्रीफळ लागतं जे तिच्या हातात द्यावं लागतं, खडी साखरेचे खडा असतो तो तिला ठेवावा लागतो, आणि तूर जी असते पूर्ण तूर ती तिला व्हावं लागतं
हां, कोणाला हो.
तूर तूर तुरीची डाळ,
तीनदा. तूर पूर्ण
तुरी आपल्या
अखंड तूर.
अखंड तूर, हां, शेंगा नाही,
शेंगा शेंगा नाही,
शेंगा नाही,
तूर,
तुरी.
तुरीची डाळ.
तूर का असं?
हां.
बरं.
डाळ केलेली नाही.
हां.
तर असे ह्या तर श्रीफळ यासाठी की लग्नाचं नारळ आपल्या हातात लवकर पडावं म्हणून श्रीफळ दिलं जातं तिच्या हातात.
हो हो.
खडीसाखर यासाठी असते की खडाखडी लग्न व्हावं म्हणून ती खडीसाखर असते. आणि तूर यासाठी वाहतात की तुरत लवकर घडून यावं म्हणून तूर असते. आणि तिच्या पादुकेला कपाळ आपलं घासावं लागतं आणि तीन वेळेस माझ्या भद्रा तू घे आणि तुझ्या भद्रा मला दे असं तीन वेळेस ते म्हटलं जातं. तर भद्रा म्हणजे आपल्या ह्या विवाह कार्यामध्ये ज्या आपल्या प्रारब्धातल्या ज्या काही अडीअडचणी ग्रहमानाच्या ज्या असतात त्या सगळ्या दूर होऊन मनासारखा योग घडून येतो अशी हिची आख्यायिका.
अडचणी आहे.
आता आमची ही तिसरी पिढी आहे, आम्ही आता अशी करतो. हां, आणि आमच्या ह्या पूर्ण वाड्यातच आहे. अशा पद्धतीचं तिचं महत्त्व आहे. मी नाथांचं वाड्यातली तर तुम्हाला कल्पनाच आहे.
काका, एक मिनिट बघा इकडे बस.